आलिंगन अर्थात मिठी पुराण. आज ती अचानक त्याला म्हणाली, कळत नाही का, पण तुम्हा पुरुषांचा मात्र नेहमीच कहर असतो. तुमच्या शब्दांचाही तसाच सतत आलिंगनावर भर असतो. तो हसला व म्हणाला, नसते ग तसेच काही, फक्त तुला वाटते तसे. खरं तर हा निस्सीम प्रेमाचा आविष्कार आहे. अंतरातल्या ओढीने दिलेला अंतरात्म्याचा पुरस्कार आहे. ती हसली व म्हणाली, तुला असे नाही वाटत का की तू चालवलेला हा केवळ शब्दांचा बेमालूम खेळ आहे? मज एकांती गाठून अशी तुला साधायची इच्छित वेळ आहे. तो हसला पुन्हा व उत्तरला, तुझ्या आक्षेपांवर तर माझी बिलकुल तक्रार नाही, पण तू म्हणतेस त्यातला हा प्रकार नाही. हवं तर एकदा येऊन बघ ना मिठीत. मला खात्री आहे तुझ्या तोंडून चकार शब्द निघणार नाही. मला खात्री आहे तुझ्या तोंडून चकार शब्द निघणार नाही. धन्यवाद.